खेळ मांडला, खेळ मांडला देवा, खेळ मांडला.
साहेब, आता नुसते नोटीस देऊन काय होणार आहे? काय कसं आहे, आता आपण परत कुणीतरी जाण्याची वाट नाही ना करू शकत. ठीक आहे, आता प्रोसिजर चालू आहे, होईल होईल, पण काहीच होत नाही. आता शाळा चालू झाल्या त्या मुलांच्या, परत एखादी दुर्घटना घडली तर केवढं झाली इथे काय? नाही नाही, आता आम्ही आहे का, आम्ही तुम्हाला आव्हान आहे की हे राहुरी शहरातलं जरी पॅच जो आहे, 8 दिवसाची आम्ही मुदत देतो, नाही तर मग आम्हाला परत रस्त्यावरती उतरल्याशिवाय आमचा नाईलाज होणार आहे. आमची इच्छा नाही लोकांना त्रास होण्याची. आम्ही वाट बघितली, म्हटलं होईल होईल, तुमच्यावर विश्वास आहे, पण मात्र आता कालच्या पावसाने बघा इतके खड्डे झाले, परत कुणी जावं आणि तोपर्यंत थांबावं अशी आमची हे नाही. त्यामुळे तुम्ही 8 सोमवार, आम्ही 8 दिवसाची मुदत देतो, तुम्ही ठेकेदाराला बोलून घ्या. कमीत कमी हा राहुरी शहरामधला गर्दीचा पॅच आहे, हा 8 दिवसामध्ये आम्हाला व्यवस्थित करून द्या.